प्रत्येक रस्त्याला साईड गटार असावी हे अगदी आपण अनेक वर्षांपासून बघतोय, परंतु दिवसेंदिवस असे बघण्यात येते की नगरपालिका प्रशासन असो की PWD असो, कोणत्याही रस्त्याला साईड गटार करत नाही. साईड गटार केल्यानंतरही त्याची स्वच्छता केली जात नाही. परिणामतः पाऊस झाल्यानंतर रस्त्यावरून पाणी वाहू लागते, शेती नापीक होते, शेतकऱ्यांच्या नागरिकांच्या घरात पाणी जाते. या गोष्टीकडे नगरपालिका प्रशासन तसेच सार्वजनिक विभाग यांनी लक्ष देणे अतिशय गरजेचं. यापुढील काळात प्रत्येक रस्त्याला साईड गटार होणं गरजेचं. जय हिंद, जय महाराष्ट्र.